pimpri JCB विक्री फसवणूक प्रकरणी सहाही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद झाल्यानंतर खेड राजगुरुनगर न्यायालयाने शशांक आणि lata hagavane मायलेकांसह pranay sathe आणि इतर 3 साथीदारांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे हगवणे मायलेकांसह त्यांचाही मुक्काम आता न्यायालयीन कोठडीत होणार आहे. त्यामुळे आज खेड कोर्टात ही सुनावणी होती आणि त्यानंतर न्यायालयाने सहाही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे हगवणे मायलेकांसह इतरही आरोपींना न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आली आहे. शशांक आणि लता हगवणेंच्या जामिनासाठीची प्रक्रिया सुरू आहे. हगवणेंचे वकील swanand govind var यांची माहिती आहे. आजच्या या सुनावणीनंतर शशांक आणि lata hagavane यांच्या जामिनासाठी वकिलांकडून प्रक्रिया सुरू करण्यात येते आहे.